नमस्कार मित्रांनो, Info with abhi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात संविधानामध्ये नेमकी काय काय तरतुदी आहेत या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकोणीस एक च आणि एकतीस एक मध्ये विशेष तरतूद करण्यात आली आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात निवृत्तीच्या नंतर पेन्शन मिळवणे हा त्यांचा अधिकार असेल आणि सदर अधिकाराला रोखून ठेवण्याचा अथवा रोख लावणेबाबत आदेश करता येणार नाही. पेन्शन ही एक प्रकारची दान नसून सरकार आपल्या मर्जीप्रमाणे प्रसाद देईल अथवा त्याबाबत मनमानी करू शकत नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळविण्याचा एक प्रकारचा मूल्यवान अधिकार आहे असे सदर कायद्यामध्ये कर नमूद करण्यात आलेलं आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचा अधिकार हा राज्याच्या आदेशानुसार प्राप्त होत नाही, तर सदर पेन्शन नियमांच्या बळावर पेन्शनचा अधिकार प्राप्त होतो. त्यामुळे राज्याला याविरुद्ध आदेश पारित करता येत नसल्याचे नमूद करण्यात आले आहेत. सदर कायद्यानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की जर पेन्शन कमी करणे अथवा बंद करण्याची मनमानी करत असल्यास बंद करण्याबाबत आदेश पारित असेल तर संविधान अनुच्छेद एकोणीस एक ब व एकतीस एक कायद्याचे उल्लंघन होईल असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर कायद्यानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना सदर नियमानुसार निवृत्तीच्या नंतर पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. केंद्र सरकारकडून सन दोन हजार चार नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनऐवजी राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच एन पी एस योजना लागू करण्यात आली आहे. सदर योजनामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभ मिळत नसल्याने सदर पेन्शन योजनेला कर्मचाऱ्यांकडून विरोध होत आहे. संविधानामध्ये पेन्शनबाबत नमूद करण्यात आलेल्या तरतुदी पुढीलप्रमाणे आपण पाहू शकता. हे आपल्या स्क्रीनवर जे आहे ते आपल्याला तरतूद दिसत आहे. ज्याप्रमाणे आपण मी आत्ता आपण वरील व्हिडिओमध्ये आपण ज्याप्रमाणे माहिती दिली आहे त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये तरतूद आहे. तर आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आणि आपल्या लक्षातही आलं असेल की पेन जे संविधान आहे त्याच्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनच्या संदर्भामध्ये काय तरतुदी आहेत. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.